धाड येथे दोन समाजात दंगल, प्रचंड दगडफेक व जाळपोळ. बुलढाणा तालुक्यातील धाड येथे दोन समाजात वाद होऊन दगडफेकीसह जाळपोळ झाल्याची घटना तीस नोव्हेंबर रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास घडली. दरम्यान परिस्थितीचे गांभीर्य पाहता पोलिसांची अतिरिक्त कुमक धाडमध्ये पोहोचली आहे. नेमक्या कोणत्या कारणावरून हा वाद झाला हे स्पष्ट नसले तरी फटाके फोडण्यावरून येथे वाद उफाळला असल्याची चर्चा आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांनीही त्यास दुजोरा दिला. सध्या वातावरण शांत असल्याचे त्यांनी सांगितले. फटाके फोडण्यावरून दोन गटात वाद झाल्यानंतर धाडमध्ये मोठ्या प्रमाणावर दगडफेकही झाली, तसेच काही वाहन व हातगाड्यांना आग लावण्यात आल्याचे वृत्त आहे. परंतु वेळेत पोलिसांनी गावात पोहोचत परिस्थिती नियंत्रणात आणली असून बुलढाणा येथून मोठ्या प्रमाणात पोलीस धाडमध्ये दाखल झाली आहे. सध्या गावात तणावपूर्ण शांतता आहे.